11 वर्ष दिली भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सर्व सदस्य, ग्रामपंचायत कार्यालय दहेली तांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड.
मी दारासिंग नानू जाधव, उपसरपंच, ग्रामपंचायत कार्यालय दहेली तांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड आणि माझ्या ग्रामपंचायतचे सरपंच सौ मनीषाबाई तोडसाम आणि ग्रामपंचायतचे पूर्ण सदस्य, आमचे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक साहेब चव्हाण सर यांच्या वतीने सी 24 तास यांच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त ह्या वृत्तवाहिनीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
मी दिगंबर चव्हाण, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय दहेली तांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. मी माझ्या वतीने व ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व आमची जी ग्रामपंचायतीची यंत्रणा आहे त्यांच्यामार्फत सी 24 तास वृत्तवाहिनीला वर्धापन दिनानिमित्तच्या खूप खूप शुभेच्छा देतो.